सुकलेल्या भाकरीला.
बाबा, लक्ष असू द्या, लक्ष असू द्या. चला चला, लक्ष असू द्या. तुषार, झाली का रे व्हिडिओ का?
हा भाऊ, एक नंबर ऍक्टिंग करता हो तुम्ही.
हा.
तुम्ही त्या एखादा हिरो लाजवाल.
बाद झालंय. गाडी काही कर मारायची इथं मटण खायला. काय बुसकाट खातो, 4 दिवस झाले मी. लक्ष राहू द्या.
बाईला कंबरडे गेला पर लोकांच्या पाय पडून पडून, म्हणून तर भाऊ येताय तुम्ही निवडून.
हा, ते पण आहे. मला बाण मानलाय ना?
हा भाऊ, काढा पॅन, देतो चोळून.
नालायक बोड्याचाच दिसतोय तू.
देतो भाऊ फोन एक. जरा भाऊ, पोराचा फोन आलाय.
हॅलो, बोल बाळा.
भाऊ, मॅचेस बनवल्यात, पहिले बक्षीस तुमच्याकडून ठेवले 20,000 रुपये.
बरं ठीक आहे, बोंबलेकडे देतो मी पाठवून हा.
हा भाऊ, धन्यवाद बरं का.
हा, चालतंय, घे काळजी हा बाळा.
हा भाऊ, तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त.
हा, येदार फोन. त्या कुत्र्याचा परत फोन आला ना, उचलू नको. त्याला बोंबले, आपण राजकारणात पैसे कामू आलोय का घालू आलोय? अरे, आपण असेच पैसे वाटीत बसलो तर एक दिवशी आपणच पोते येऊ.